आज सगळीकडे शिवजयंती साजरी होते. घोषणा दिल्या जातात, जय भवानी, जय शिवाजी. पण खरंच आजच्या काळात शिवाजी महाराजांचा अर्थ काय? आपण मुलींनी त्यांच्याकडून काय शिकायचं? तुला वाटतं शिवाजी महाराज म्हणजे फक्त तलवार, फक्त किल्ले, फक्त युद्ध? नाही, ते होते विचार, ते होते स्वाभिमान, ते होते धैर्य. पण आज युद्ध नाही, आज किल्ले नाहीत, मग आम्ही काय करायचं? आजही युद्ध आहे, पण ते बाहेर नाही, आत आहे. भीतीशी युद्ध, आळशीपणाशी युद्ध, नकारात्मकतेशी युद्ध. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. तू स्वतःवर राज्य करायला शिक. स्वतःवर राज्य? ते कसं? तुझी तलवार म्हणजे तुझं शिक्षण, तुझं शस्त्र म्हणजे तुझा आत्मविश्वास, तुझी ढाल म्हणजे तुझे संस्कार. शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा सन्मान जपला. आज तू स्वतःचा सन्मान जप. कोणी कमी लेखलं तरी थांबू नकोस, कोणी हसलं तरी मागे फिरू नकोस. कधीकधी अपयशाची भीती वाटते, लोक काय म्हणतील याची चिंता वाटते. जर शिवाजी महाराजांनी लोकांच्या भीतीने निर्णय घेतले असते तर स्वराज्य उभंच राहिलं नसतं. धैर्य म्हणजे भीती नसणं नाही, भीतीवर मात करणं. म्हणजे आम्ही अभ्यासात प्रामाणिक राहिलो, स्वप्न मोठं पाहिलं आणि मेहनत घेतली तर तेच आमचं स्वराज्य. हो, आज प्रत्येक मुलगी जर आत्मनिर्भर झाली, शिक्षित झाली, निर्भय झाली तर तीच खरी शिवजयंती. मग आज मी शपथ घेते, मी घाबरणार नाही, मी मेहनत करेन, मी माझ्या आयुष्याची राणी बनेन. आणि लक्षात ठेव, शिवाजी महाराज हे फक्त इतिहास नाहीत, ते प्रेरणा आहेत, ते विचार आहेत, ते ज्वाला आहेत. आज आपण शपथ घेऊ, स्वतःवर विश्वास ठेवू, शिक्षणाने सक्षम होऊ आणि स्वराज्याचा अर्थ आपल्या आयुष्यात जगू. जय भवानी, जय शिवाजी.